परमेश्वरी नामेनं गावते आणि श्रवण करते आहे जो कोण श्री शिवादास महाराजेर भाविक भक्तगण भजनेरो दुसरा राउंड सुरुवात छ.
वा.
सज्जनों, संत महात्मा के डिम डिम बाजा बजाएंगे, बजाते हुए मंदिर में जाएंगे, जब लाखों नौबत फूट जाएंगे तब सतावतार बताएंगे.
शाबास.
हाय जीवनेन परमार्थे सार जरूर छ, हे जीवनेन भगवंते संगत जरूर छ.
वा वा वा. हावनी.
अत्राज कोने कर सत्संग हरि से प्यारे नहीं तो फिर पछताना है, कर सत्संग हरि से प्यारे नहीं तो फिर पछताना है, खिला पिला के दहे बढ़ावे उसी को आग जला.
वा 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 वा. हे आग लगाना है.
एकदम ही अंगारे ढगला राखे ढगलावेन पडेवाळो छ.
शाबास.
करताणी मानवा सावध हो चटकन काळ गिळील रे पटकन.
पटकन.
उज्ज्वलाबाई आवे लगस हा याडी हे शब्द रे ऊपर हा जत्रावून केतु आहे ओ प्रकारे ती हा समजान केदिने.
हा मस्त. हा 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 केदिनी. हा हा
सजनो, हा ही समाजेरमय सर्वप्रथम जो मातृभवा हाई वेदेर सिद्धांत छ आणि संतेरो मंथन छ.
हा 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 हावनी. वा वा वा.
काही मातृदेवो भवा, आचार्य देवो भवा आणि अतिथी देव.
पितृदेव भवा, अतिथी देव भवा.
करण संत के जलमेवाळी रो उपकार हमें ना पीटे पराये वाळी रो उपकार हमें ना.
काही
ए सेन धळे वाळी रो उपकार हमें ना. दूधा पराये वाळी रो उपकार हमें ना. ए मातृरी छाया करी रोहिदासेना, दुधेरी किंमत करी होई बाळेना. कोटी रो एक सळे वाळी रो उपकार. थोर तुझे उपकार माता, थोर तुझे उपकार, अनंत उपकार छ.
उपकार. हा छ छ किरे भ्या.
हा बाई किया भाल याडीर अनंत उपकार छे संसार बंधनेर में ए बालबच्चार ऊपर छ.
हा छ ने. छ छ.
हा याडी हा सेर ऊपर किमया करच.
हा हा हेच करच.
हा बरोबर नाही.
हा हेच करच नी किम्या.
याडीर जत्री मायार पाजर छ वो माया छेने.
हावनी. आ दुसरे छे छे छे
प्रसंग कसे आठवण आवच सजनो.
कनी. हा
याडीर दुधेर ऊपर एक उपमा देरो छु म.
हा काही.
याडीर दुधेर किंमत काही छ.
हा लंगडा वासराचा पाय असते, दुधावरची साय असते.
आई म्हणजे काय असते, आई म्हणजे काय असते?
कारण सतना मेरे ऊपर
हा. हा.
साहेबराव केवळा जाधव दुर्गानगर तांडा ए भिया सामती 101 रुपया सप्रेम भेटीबद्दल धन्यवाद.
हा हा. शाबास.
याडी हे शब्द रे ऊपर आ वाख्या मान रोजू सजनो याडी दूधेर ऊपर काही किंमत छ, ए दुधेर काही किमिया छ छनी.
मान मान मान. हा, किंमत छ, किंमत. हा, जरूर किंमत छ नी. हा, किंमत करे वाले किंमत छ.
आम्हाला हमारे हरिभक्त परायण सुखदेवजी भिया को कधीतरी अंधश्रद्धा काजळीन तम निर्मूलन करो आणि कधीतरी अंत दृष्टी आणि ज्ञानमय शरीराती कचकोळ हे दुनियान देखो.
को को करो करो. देखो देखो भैया.
एक 25 वर्ष रे हेट हा आपल्या दवाखाना सुविधा कोणी र, हा कती रस्ता कोणी र तांडेऊन,
हा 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 दवाखाने कोणी गे. हा, वाट कोणी रे, रोड कोणी रे.
गाडी मोटर कोणी सुविधा वेती वेती काही पण वो वक्ती हमार बाल बच्चान जर वो निमोनिया बीमारी जर आई तो घर वेतो नहीं डॉक्टर कोणसो ईच बरोबर कना दवाखाना आमडे कना डॉक्टर करे.
वेती कोणी, वेती कोणी. कोणी वेती. हा हा. हा हा तो घरच डॉक्टर. डॉक्टर. हा, डॉक्टर कोणसो? हा, ईच डोकरी डॉक्टर. डोकरी डॉक्टर. हा. आमडेच कोणी दवाखाना. कोणी कळो नी.
अरे एक चमचा याडीरो दूध
हा, एक बूंद भला मार तेल कोमा बीमारी खतम होत्या. अरे हा,
काही एक चमचा याडीरो दूध
एक बूंद भला मार तेल.
घालन पराद्री तो डबेर बीमारी
हा, किल्लर छोरा पिळो जरा देतो मस्त धोळ सफेद.
आवडीवर दुधेम पावर र.
हा नी.
पण आज वो बीमारी ना अमोनिया निमोनिया केरेच,
हा, डॉक्टर 50-50 हजार ले रे छ.
लाखेती रुपया लेरेच
ले रे छ तरी बीमारी कम एरी कोणती.
वेरीच काही.
हा, बीमारी कम किती है.
कारण या याडीर माई जो अनंत कोटी ऋण जो छ ये याडी कंच छनी.
हा, उपकार भी है. ये जाडी कंच, ये जाडी कंच महाराज, ये जाडी कंच.
कारण वर एक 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 आठवणी रे ऊपर कचकोळ भजन छ.
हा बरे.
सेन जळे वाळीरो उपकार हवे ना, दूध पराये वाळीरो उपकार हवे ना. ए रोहिदासेरो जलम हुयो खरो कोणी देवा. ए भिया बामणे रो छोरा हारी जने माही आवा. खरो काही लोकरो उपकार हवे ना, सेन जळे वाळीरो उपकार हवे ना.
अंधश्रद्धारे ऊपर जरूर निर्मूलन करेच, पण काही वाते प्रॅक्टिकल शाश्वत सकाळी पटान द्यायचं.
वा वा. वा वा.
कारण सतनामेरे ऊपर डॉक्टर हा संतोष राठोड ढोलकी मास्टर साठी 50 रुपये सप्रेम भेट और साथोसाथ
हा हा. हा. एगो हिस्सो जोगो औरत एवढंच होय तुझं आता.
प्रेमसिंग श्रावण राठोड दुर्गानगर तांडा और समिती 51 रुपये और सप्रेम भेट.
वा.
भेटीबद्दल धन्यवाद.
शाबास.
प्यारे भाइयों, जत रोहिदास रो जन्म हुयो कत
हा हा. वेगो वेगो वेगो. रोहिदास महाराज यार जन्म हियो महाराज.
बरोबर.
हावनी.
हा. पण अंग रोहिदास महाराज एक ब्राह्मण कुळेरो र, एक उंच कुळेरो र
हा हा. हा बा. हा मोठे कुळे र र र.
रनी, पण दुसरा जन्म ओरो केर घर हुयो एक ढेळी रे घर.
हे र. हा चांबारे घर वियो.
हा आणि जत्तवरो जन्म हुयो अरे गोचरा ए दूधे दारू गोचरा रे दूधा ए ढेरणी रो दूधा कुणा ढेरणी रो दूधा पियती बामण रो कुळ मारो बटला.
हा. यो.
अंधश्रद्धार ऊपर निर्मूलन करेल छे ने आपण सुशिक्षित वाटेन जायच.
हा कर कर. हा हा.
हा देखा कधीतरी पडदे आडमच.
वा वा वा.
हा छनी.
छ छ.
हा कारण प्यारे भाईयो, रोहिदास महाराज रो जन्म एक चांबाणीर पेट ढेणीर पेट पैदा हुयो.
हा. वा. वा. यो यो.
हा पण रोहिदास नांगे जन्मेर आठवण करण र.
हावनी. हा कळण रे.
हा रोहिदास महाराजन वाटो ओहो मग बामण्यार कोरीर दूध पिये वाळो ए ढेणी रे घर में पैदा हुयो.
वा. हा. हा वा. वा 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 यार दूध को पियो.
हा हे हरिजन लोक दूध कुकाई पिवणो, कारण रोहिदास बाळ दूध पिये नी, दूध पिदोच कोणी.
शाबास. पिये नी पिये नी पिदोच कोणी.
हा चिर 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 बलडातोच रहो.
वा. हा बलडा तर बलडाव.
डॉक्टर आहे, हकीम आहे, काही लोक संत आहे, मंत आहे, दोरी धागा घालेवाळा आहे, तरी रोहिदास याडीर बच्छीर मै मुंडोज घाले नी.
हा हा हा. हा आहे. हा हा. हा. कोणी घालू.
का हाई ढेळी छ, ये ढेळीरो दूध पिऊ तो मार बामणेर कुळ बटला जाय कर.
हा. वा वा वा. शाबा हावनी.
हा पण वो व्यक्ती रोहिदास महाराजेना एक दाशी की बेटा याडी म्हणजे काही समज रोजी, याडी म्हणजे रक्त स्नायू त्वचा नाडी ठिसूळ मांस पूर्ण बापाचे, विस्तार गुण तेवढे आईचे, बाकी राहिलेले ते अवयव देवाचे.
हा हा. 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 काही समजो रे. हा हा. आयचे हाय. वा वा वा.
हा बेटा हे याडीर हा दुधेर माई घर पावर मोठ छर.
हा. वा भावनी.
हा याडीच्या दुधातील महत्व कोणते?
हा.
ओ याडी दुधेर माई जो महत्व छ ही एकच कोण बुद्धीन चंचल करच.
वा. शाबास.
सेरे प्रथम जर दृष्टी माई सृष्टी जर मिलन वेती विय ओ याडीच.
हा हा. वा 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 वा. वा हावनी.
हानो केरे नंतर आता जात छेनी पात छेनी रे जेरे सारू नऊ कांड पुरो फेरी 9 मास कज कोण गर्भेर माई संरक्षण कीधी आणि तार कज कोणी न जन्मेरो वांज फिटो करतानी याडी कज कोण आवडा आनंद मनावच.
हा. हा. शाबास. किती. हा. वा वा वा. शाबास.
बाळा ओ याडी रो दूध पी हानू कानेर माई मंत्र फुकते खमत.
वा वा वा.
हा एके रोहिदासेन कळो हाई याडी कज कोण मार कज खोलीन.
हा हा. वा वा वा.
हा खरंच मातृदेवो भवा.
हा याडीच. पितृदेव भव.
आ अनुभवेम लानकाच समाजेन.
शाबास.
हा हाई प्रॅक्टिकल भजन खूपच भा.
वा वा वा.
याडीर बाई काही गुण छ. हा जना रोहिदासेन कळो हाई मातृदेवो भवा.
हा रे. शाबास. हा.
याडी दुधेर कंती कजकोळ मन संपुटी मळी, येरे कंती कजकोळ मन बुद्धी मळी, येरे कंती कजकोळ शरीरेर बढती हुई, येरे कंती मन गुण उमटे, येरे कंती मन ज्ञान मळो करतानी रोहिदास हा हेट चप्पल सिडच आणि ऊपर
वा वा. शाबास. वा. वा. शाबास. हा हा. वा वा वा. हा जोडीन डोर बांधन हलारोज.
हा करण माय बाप हे केवळ काशी.
हा. हा कोणी नाही जाव तीर्थाशी.
बरोबर.
शाबास.
करण बाई की हे याडी देव छ.
हा. हा देव छ देव छ.
हा याडी देव छ हाऊ मळेनी.
हा देव छ. हा. मळेनी दुमार.
हा करतानी संत केरेच जेर घरे माहिती ना रागा रोवाचा वो घरेरी लक्ष्मी दूर दूर जावाच.
हा.
बोल बोला.
जेर घरे माहिती ना रागा रोवाचा. ए तेल बेटी जलमी रे घरे मा कन्या. ए बाईर चार वर्ग छ. चार वर्ग रे पैकी पहिला वर्ग घरे माई बेटी करण पैदा वच. जे बेटीने सुकन्या नाम छ करण संत के ए तेरे अंग जलमी रे घरे मा कन्या.
बोल भाई बोला. हा हा हा.
हे उज भेन बळतारी भाई न पुराई पाना.
अरे वा.
हा याडी बळतारी बेटा रो अनुभवाचा.
बोला.
घरे माई तीन वर्ग।
घरे लक्ष्मी दूर दूर जावे।
बाहेर केळोच.
हाव.
हा हा हे तीन वर्ग जे घरेर माई रोवतेच.
हा हाव नी.
पेल बेटी, पेल आ बाप बेटीरो आश्रू न देखणो, दुःखित अश्रू बेटीरो न देखणो.
बेटी. बेटी. देखडू न. न देखडू.
हा प्रथम भजनेर मांडणीच.
हा हा.
हा बेटी, हा सुकन्या पैदा हुई घरे रे माई, ए बेटीरो जिवंत अश्रू बाप देखणो कोणी.
हा. वा वा वा. कोरी देखणू.
दुसरो वर्ग छ जेर भरोशेरे ऊपर कज खोली आणि बेटी सवार एक भाईर भेन छ आभाल की बाई काय ए भेन रो प्रेम हा भाई रे सारू कज कोण जिवाळाच.
हा. हा हा. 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 हा झुरच आहे.
बरोबर भाई हा जेन भेन छ ओ भेनेर कज कोण दुःखत अश्रू देखणो कोणी.
वा वा. हा शाबास.
तिसरो वर्ग छ जेरे भरोशे रे ऊपर आपणे जीवने संसारे सार करन दे सारू आई जकोण धर्म पत्नी ये न दुःखित मत करो.
हा हा. हा. वा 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 वा. हा करो मत.
हा ये न दुःखित.
हा नी करेर छे.
आणि तिसरो वर्ग छ सेन पैदा करेवाळी याडी जे कुळेर माई तीन लोकुर आश्रू रोवते छ और घरे लक्ष्मी दूर दूर धासच भाऊ.
हा. वा वा. हा हा. जरूर जाव छे.
कारण हे तीन लोकून आनंद रखाडो.
शाबास.
जेर घरे में तीन लोक छ प्रसंग कुचू कंसेरो भेन आ
हा और.
शाबास.
मुळो हाते पकडन मारोज घोळस घोसन
बोल बोल.
कुळ रो कोणी भारते बाप कोणी भारते बाप. प्रसंग आठवणी अवगो कंशेरो भेन देवकान पकडन मारोच घोळस घोसन
शाबास. अरे भाई बोल.
कुळ रो कोणी जागे पार रो कोणी जागे पार. करण बाई की आभाल भेनेरो अपमान मत करो.
हा करो मत, अपमान मत करो.
भेनेरो कौश भेनेरो अपमान कीधो आयोर कुळ रो कोणी कुळ रो कोणी जन्म जन्म अपयश पडो.
शाबास. कोणी रोनी आवा.
कारण हा गेले ते शरीर राहिले ते आठवण याडी चिंतनेरे ऊपर जत्रा जन केतु आवचो प्रकारे ती केरेच.
हा ते आठवण. वा वा वा. शाबास.
हमारे सुखदेव भियारो विषय छ.
काई छे
हा अंधश्रद्धारे ऊपर निर्मूलन करेल छ.
करेर छे.
अंधश्रद्धारी काही वाते तोडन आपले ना
हा जोडे. हा सुधी मार्गे जाहीर छे.
बरोबर नाही.
शाबास.
हा भिया को हा बालाजीन जाओ, बालाजीन जाओ श्रद्धाती देव धोको.
हा हा रे. हा जा. धोको धोको.
हा पण बालाजीन लट्टा मत दो.
हा हा मस्तच वा.
हा बरोबर.
ठीक ठीक छे ठीक छे. आवनी.
दुसरो प्रसंग छ.
हा
हा अंधश्रद्धार माहिती आपल्या काढेर विय प्रसंगचा इतिहास घडायचा इतिहास.
हा हा घडायर.
हा कारण एक भजन लुचू आणि अंगेर कार्यान सुरुवात करेल.
लो बापू लो लो. से बघाई मार.
आ कोईतरी दाता बाळो गरीबेरो, कोईतरी दाता ए कोईतरी दाता कोईतरी वाली रे ए एक बापेरी हम आठ भेना असेन दिनो बाप समाधान कोईतरी वाली भजन को कोईतरी दाता बणो गरीबेरो, कोईतरी वाली बणो गरीबेरो, अरे मिथिलापुरेरो राजा जनक हा कतरा हुलासेती रामेर सोबत सीतार वाया करन दिनो, कतरा हुलासेती रामेर सोबत सीतारो वाया करन दिनो.
बडो बडो गरीबेरो. हा हा किदो बापू. हा हा बा. हा.
हाई विश्वपती छ, विश्वपिता छ, भगवान जगेरो देव जर मारे घर जमाई बनताणी पिढियारे ऊपर हळदी लगाय सारू मार बांगडे शोभा दच तो मार बेटीन काही कमी छ, मार बेटीन काही कमी पडे वाळो छ.
वा वा वा. हा. हा बरी. हा. हा बरी.
करतानी जनक मिथिलारो कतरा आनंद र, कतरा आनंद र.
शाबास.
पण प्यारे भाईयो सौतार बेटी जे सीता छ हा रामेर सोबत चली गी महाराज.
हा. हा बरी. हा हा.
हा जेरे सोबतेरे माई रामेर सोबतेर माई सुख कोणी मळो, पेरेन कपडा कोणी मळे, झाडे छिल्ला छिल्ला छिलटा छिलटा कज कोण जीवनेन गुंडाळो पडो.
हा. हा. वा वा वा. हा. वा वा वा.
बापो तर आनंद मनायो, काही दुःख मनायो.
वा वा. वा वा.
एके बापेरी हम आठ भेने छा, आठ भेनेन कजको आठ जमाईन देना कोच मारो बाप सेन सारको वळायो, सेन सारको सामान दिनो, सेन सारको समाधान कीधो.
हा हा बा. हा बा. किदो.
पण हमार गत कस करण हा बालाजी रे ऊपर लट्टा देणू या न देणू यारे ऊपर मार विषय छा.
हा. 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 वा वा.
कोई तरी दाता ओ बाळो गरीबेरो, कोई तरी वाले बाळो गरीबेरो. एक बापेरी हम आठ भेना दागिना नवळेनी जीवेन राधे कोईतरी वाली
गरीबेरो.
करण शतनामेरे ऊपर मारुती फुलसिंग जाधव कळगाव तांडा 21 रुपया सप्रेम भेट स्पेशल ढोलकी मास्टर साठी.
हा.
हा हा धन्यवाद धन्यवाद.
मस्त आहे. ठीक आहे तुझा.
प्यारे भाइयों एक बापेरी हम आठ भेने छा।
हा रे।
शे दागिना ती गच भरीच।
भरीच बापू।
हा, विष्णू लक्ष्मीन काही कमच।
काही छे कम।
हा, सारजान काही कमच।
काही छे, काही छे।
पण मारो बाप विश्व पिता जन भगवान शिव शंकर कच, जेरे सोबत मारो बाप वाया करन दिनो।
हा, हा। वा, वा, वा। हा, हा।
तीन तालेरो मालक छ, जेरे बिना विश्वेर घडामोडी वेनी।
वेनी, वेनी।
आवडा विश्वपती भगवान महादेव, येरे सोबत मन वाया करन दिनो।
हा, हा। वा।
पण मारे जीवे पर दागिना छेनी रे।
छे, छे, वगाड पगाड फर्री जू।
दागिना। जीवे पर दागिना छेनी।
हा, हा। छे, छे।
मारी भेने जरान बेसिया।
हा, तो मन देखिए।
दागिना।
हा, कच्च बाई किए।
सोनो।
हा।
चांदी।
हा।
आवडा मोटो अलंकार।
हा, हा।
वैभव मारी भेनेर ऊपर रिया।
वा, वा, वा।
पण मारे ऊपर काही छेनी।
हा, हा।
एक वाघ रे खालडेर ऊपर बेसे वाळो।
वा, वा।
जीवेन विभूती लगाय वाळो।
या।
सापेरो कोरडा करन गळेम फळे वाळो मारो मालक।
या, वा।
जेरे ऊपर एक दन आट्ट किदी पार्वती मालक।
हो मालक।
ए मालक।
सांभळ रे।
कोनी कदर किदो मारे जीवेरी। मन तयारी करत दागिनारी रे। कोईतरी ए पार्वती केरी शिव महादेवेना। हे देव, दागिना दरा देव मन रा। कोईतरी वाले। राहुल बळीराम चव्हाण, चव्हाण कृषी सेवा केंद्र उमरी यांच्याकडून 50 रुपये ढोलकी मास्टरसाठी.
हा, हा। हा, हा। बाबा, बाबा, तुझ लकच आहे रे आज.
हा.
हा. मस्त आहे तुझा.
धन्यवाद, धन्यवाद.
हा.
अरे भाईयो.
फुटली तर चालेल, वाजो जात.
भजन काही केरोच.
हा.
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 महादेवेन पार्वती केरीच प्रभू.
हा.
शे भेनेर ऊपर दागिना छ।
नावडरो कोणती पिळी जरदे वेरीच।
मार जीवे पर।
मार जीवे काई छे रे, तारो फोडर राखत चक लागो। की नाही सर्व्हिस लेगो कोणती।
जेर सारू।
हा।
मन दागिना दरा रे मालक, दागिना दरा।
दरा, दरा।
कतीतरी मार जीवनेर माई पती सुख छ केताणी मन कळांद।
कळांद रे, कळांद।
हानो आत्त करनाकी जना पार्वती।
हा।
हा, तीन हाट हटेली छ।
तीन।
मको।
हा।
पेल सुकन्या जन्मी।
हा।
चंद्रमुखी।
हा।
ओरे नंतर बळी सूर्यमुखी।
सूर्यमुखी।
तिसरा वर्ग बाईरो छ अग्निमुखी।
अग्निमुखी।
चौथा वर्ग ज्वालामुखी बणगी तो तमार हमार कोई छेनी र।
कोई छे, बचाडेच नी वापस।
चंद्रमुखी कळच?
हा.
कळच नाही?
कळच, कळच कनी.
हा, नरमगार.
नरमगार रुएर फुंबडाने.
सेती लज्जित रेवाळ.
हा.
सेती चमकेवाळ.
चमकेवाळ.
हा.
हा बा.
ओ आपणे घरे माईर बेटी छ.
हा.
भाईती चमक, बापेती चमक, याडीती चमक, काकाती चमक.
दादाती चमक, दादीती चमक, फुफीती चमक, फुफाती चमक.
हा.
चमक, चमक.
ऊ छ चंद्रमुखी.
चंद्रमुखी.
सूर्यमुखी जना वळाताणीन दुसरेर घर दाचा.
हा, हा, हा.
जना थोडा थोडा
थोडा, थोडा, थोडा. मालकेर मर्यादेम रच.
हा.
थोडा, थोडा.
बरोबर.
हा.
आणि एक दी छपचाबर वेजाय नी.
हा, पच देखनी सारी घरेर ताल कसो बिगडास.
हा.
तोन दोडच मिनाम जोई किदीच मालम छे काय?
जना वच वो अग्निमुखी, जना ज्वालामुखी बनच, जना मालक वर्धवे जाव.
हा. हा. हा.
बाल बच्याती क जकोणी.
हा.
हा, बेटा बोडीती नात्या पोत्याती सुद्धा संबंध तोडच ऊच ज्वालामुखी.
ऊच ज्वालामुखी.
कारण शेवटी जग ऊ पार्वती महादेवरे सोबत ज्वालामुखी बनगी.
हा. वा, वा, हा, बरं.
आणि हट्ट करनाकी. चाय मन दागिना दरा.
या फाशी खान मरू छु. अनुज की?
हा.
देवेती चालूच काही साम्या.
जना महादेव प्रभु को.
हा.
हा, मारकन काई छ.
काई छे.
भारी वेलाती धन कमायो जीवडा. हा, हा, हा. आखरी पछतायो. ए भारी वेलाती धन कमायो जीवडा. भारी वेलाती धन कमायो जीवडा. ए सोनो दरायेन पिसा छेनी. पार्वतीरी हट माने. मालक रे न खबर. महादेव के लागो, आखरी पर पछतावणो छ.
हा.
काई छ मारकन?
काई छे, काई छे.
दे सारू पिसा छेनी.
छे, धन छे.
तोन सोनो दराऊं को तो मारकन काई छेनी.
काई छे.
हा.
हा.
जना.
हा.
हा, महादेवेन वाटो.
हा.
काई छेनी.
काई छे.
पण मार जीवनेर किंमत छ काई देखू जगेमा.
काई?
ए मनक्या जीवनेर किंमत छ काई देखू करन महादेव प्रभु.
हा.
पेली जट वकोडो मातेर भेना एक लट्टा दिनो पार्वतीना, दे दयो कुबेरेना.
शाबास. हा, जातानी हा. अरे वा वा.
पार्वती.
हा.
ये रे भारो भार सोनो तोला. ये रे भारो भार महादेवन काही सुचो कोणी वो वक्ती काही छे नाही कारण एक लट्टा वकोटानी पार्वतीन दिनो ई कुबेरेन दक लागो मनक्यार किंमत काही कळच एक लट्टा रे बरोबर हा कुबेरेन सोनो दक चली की पार्वती लट्टार किंमत
हा. हा. हा हा. शाबास. वा वा. हा हा. हा. देख लटार किंमत देख नी महाराज तेवढी लटा मत कडा करो तो लटार किंमत देख.
एक हा टाइम वेगो एक महादेवेर एक जट पार्वती दिनोच पार्वती एक लट्टा लेले ताणी कुबेरेर कन जान हुबरगी कुबेर कै लागो मारकन ढेर महादेवेर किंमत छ लट्टा आवडा मालकेर जर एक लट्टा आवच एर सो बारोबार सोनो तोले सारू मारकन पासरी छे ने जावा चाल बालाजी रे माई एक पासरी माई महादेवेरो लट्टा छ दुसरी पासरी रे माई कुबेरेरो सोनो छ एक लट्टा महादेव ऊपर रो कोणी देखा लट्टा बालाजीन देणू या न देणू दुसरा राउंड रे माई भजन लेवाळो छु.
हा. हा. वा वा. वा. वा वा वा. हा बदी छे. वा वा वा. छ छ. वा वा वा. शाबास. वा.
अरे आजो आजो रा अपोरा देवा अनया तो रायना हात तरी खिले वाटो दोवारा समाज तारी वाटो हो सेवालाल.
आज की जय.